नमस्कार, मी अर्पिता नाईक. समर्थन लाईव्हच्या बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. खासदार नवनीत राणा सहा महिन्यात जेलमध्ये दिसतील, प्रकाश आंबेडकर. सोपारा बौद्ध स्तूप संवर्धनाचे काम लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन. मुंबई अहमदाबाद महामार्गावर वाहन चालकांचा धुरातून प्रवास. प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्राच्या इमारतींचे होणार स्ट्रक्चरल ऑडिट. एव्हरशाईन सिटीत म्हशींचा रास्ता रोको. vasai virar शहर दाट धुक्यात हरवून गेले. palghar जिल्हा पुन्हा एकदा भूकंपाच्या धक्क्याने हादरला. साफसफाई अभावी पाटाचे पाणी वाया. तळकोकणात जाण्यासाठी palghar मध्ये हवेत रेल्वेचे थांबे. आणि आता घेऊयात बातम्यांचा सविस्तर आढावा. खासदार नवनीत राणा सहा महिन्यात जेलमध्ये दिसतील, प्रकाश आंबेडकर. देशात लोकसभा निवडणुकीचं लवकरच बिगुल वाजण्याची शक्यता आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पडद्यामागे अनेक घडामोडी घडत आहेत. प्रत्येक पक्ष कामाला लागले आहेत. सत्ताधारी आणि विरोधक जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवत आहेत. असं असताना वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी खासदार नवनीत राणा यांच्याबाबत सर्वात मोठा दावा केला आहे. नवनीत राणा पुढच्या सहा महिन्यांमध्ये जेलमध्ये दिसतील असा दावा प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. नवनीत राणा मुलुंड कोर्टात घिरट्या घालत आहेत असंही प्रकाश आंबेडकर म्हणाले आहेत. प्रकाश आंबेडकर यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. सोपारा बौद्ध स्तूप संवर्धनाचे काम लवकर पूर्ण करण्याचे सांस्कृतिक कार्यमंत्र्यांचे आश्वासन. मागील वर्षी पुरातत्व विभागाने सोपारा येथील पुरातन बौद्ध स्तूपाच्या संवर्धनाचे घेतलेले काम थंडावले आहे. मात्र हे काम लवकरात लवकर पूर्ण केले जाईल असे आश्वासन सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले आहे. नालासोपारा पश्चिमेच्या सोपारा येथे अडीच हजार वर्ष पूर्वीचा बौद्ध स्तूप आहे, परंतु या स्तूपाची दुरावस्था झाली होती. पर्यटकांना साध्या सुविधाही मिळत नव्हत्या. या ऐतिहासिक स्मारकास भेट देणाऱ्या पर्यटकांच्या सोयीसाठी प्रवेश मार्ग आणि माहिती फलकांची व्यवस्था करण्यात आली असल्याची अशी माहिती सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. परिसराचे नैसर्गिक सौंदर्य आणि सुशोभीकरण करण्याचे काम सुरू आहे. पिण्याच्या पाण्याची व स्वच्छतागृह यांची व्यवस्था आवश्यकतेनुसार मंजूर केली जाईल. तसेच नियोजन भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या मुंबई मंडळाने केले असल्याचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितले आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर वाहन चालकांचा धुरातून प्रवास. vasai पूर्वेच्या भागातून गेलेल्या मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गालगत टाकण्यात येत असलेल्या कचऱ्याला आगी लावण्याचे प्रकार सुरू झाले आहेत. या आगीचा धूर सर्वत्र पसरत असल्याने वाहन चालकांना महामार्गावरून आगीच्या धुरातून प्रवास करताना अडचणी निर्माण होऊ लागल्या आहेत.
मुंबई अहमदाबाद महामार्गाजवळील तानसा नदीजवळच्या भागात, चिंचोटी, पेल्हार, सातिवली, बापाणे फाटाजवळ अशा विविध ठिकाणी असे आगी लावण्याचे प्रकार घडू लागले आहेत. याकडे महामार्ग प्राधिकरणाकडून व स्थानिक पालिका प्रशासनाकडून दुर्लक्ष केले जात असल्यामुळे याचा मोठा फटका हा प्रवाशांना बसू लागला आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्रांच्या इमारतींचे होणार स्ट्रक्चरल ऑडिट. palghar जिल्ह्यातील सोळा प्राथमिक आरोग्य केंद्र व चार उपकेंद्रांच्या इमारती, त्याचप्रमाणे डॉक्टर व परिचारिका यांच्या निवासस्थानांचे स्ट्रक्चरल ऑडिट करून त्यांच्या दुरुस्तीचे आणि पुनर्बांधणीच्या कामांना मंजुरी दिल्याची माहिती राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री तानाजी सावंत यांनी दिली आहे. एव्हरशाईन सिटीत म्हशींचा रास्ता रोको. वसईच्या पूर्वेकडील एव्हरशाईन सिटीतील मुख्य रस्त्यावर दररोज संध्याकाळी वीस ते पंचवीस म्हशी सोडल्या जात असल्यामुळे वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी होत आहे. सायंकाळी पाच वाजता शाळेच्या बसेस आणि इतर गाड्या विद्यार्थ्यांना घेण्यासाठी या रस्त्यावरून जात असल्यामुळे वाहनांच्या संख्येत वाढ असते. त्यातच म्हशी रास्ता रोको करीत असल्यामुळे वाहतूक कोंडी होत आहे. या प्रकाराकडे वाहतूक पोलिसांनी दुर्लक्ष केल्यामुळे वाहन चालकांनी संताप व्यक्त केला असून म्हशी रस्त्यावर सोडणाऱ्या मालकावर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. vasai virar शहर दाट धुक्यात हरवून गेले. vasai virar शहरात मागील तीन दिवसांपासून पहाटे धुक्याची दाट दुलई पसरत असून अगदी दाट धुक्याची चादर पसरली होती. हे धुके पहाटे पाच पासून सकाळी दहा वाजेपर्यंत पसरले होते. धुके इतके दाट होते की काही फूट अंतरावरील दृश्यच दिसेनासे झाले होते. यामुळे स्वर्गसुखाचा आनंद नागरिकांना घेता येत होता. या धुक्यामुळे vasai virar शहर दाट धुक्यात हरवून गेल्याचे पाहायला मिळाले. palghar जिल्हा पुन्हा एकदा भूकंपाच्या धक्क्याने हादरला आहे. गेल्या तीन दिवसात हा दुसरा धक्का बसल्याने नागरिकांमध्ये पुन्हा एकदा भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. तलासरी, उधवा, मोडगाव, धानिवरी, धुंदलवाडी, कासा, उर्से या भागात भूकंपाचे धक्के जाणवले आहे. हा भूकंप चार पॉईंट एक रिश्टर स्केल तीव्र हा भूकंप चार पॉईंट एक रिश्टर स्केल तीव्रतेचा होता. याआधीही तीन जानेवारी रोजी दुपारी एक वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी palghar च्या डहाणू तालुक्यातील काही भागात तीन पॉईंट चार रिश्टर स्केलचे भूकंपाचे धक्के जाणवले होते. साफसफाई अभावी पाटाचे पाणी वाया. सूर्या प्रकल्पाच्या उजव्या कालव्याच्या पाटातून कासा गावाकरिता शेतीसाठी पाणी सोडण्यात आले आहे. परंतु या पाटाची साफसफाई केली जात नसल्याने कासा टपाल कार्यालयासमोर असलेल्या पुलाजवळ सर्व कचरा अडकून बसला असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी तुंबून पाटाच्या बाहेर वाहत आहे. पाट फुटल्यामुळे पाटातील पाणी जवळ असलेल्या घराच्या परिसरात वाहत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे. तसेच या कालव्याची दुरुस्ती कधी होणार असा सवालही केला जात आहे.
तळ कोकणात जाण्यासाठी palghar मध्ये हवेत रेल्वेचे थांबे. palghar जिल्ह्यात नोकरी व्यवसायानिमित्त राहणाऱ्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग वासियांना तळ कोकणात जायचे असल्यास दादर किंवा पनवेल मार्ग खडतर असा प्रवास करत जावे लागते. डहाणू ते virar स्टेशन दरम्यान कोकणातून जाणाऱ्या अनेक ट्रेन असून सुद्धा त्यांना उचित थांबा नसल्याने कोकणवासीय या सेवेपासून वंचित आहेत. याकरिता वलसाड डहाणू सावंतवाडी रोड रेल्वे सुरू करावी अशी मागणी करण्यात आली आहे. अशाच प्रकारे समर्थन लाईव्हचं बातमीपत्र पाहण्यासाठी व इतर महत्त्वपूर्ण घटनांचा तपशील सविस्तर पाहण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.